अंकलखोप येथील युवक मगरीच्या हल्ल्यात ठार. अंकलखोप येथील युवक अजित अनिल गायकवाड वय वर्ष 32 काल दिनांक 1 रोजी कृष्णा नदीवर दुपारी 1 वाजता पोहण्यासाठी गेला होता. दुपारी घरी न आल्यामुळे घरातील लोकांनी गावात शोधाशोध सुरू केली, मात्र तो सापडला नाही. सकाळी दिनांक 2 रोजी गावातील लोक नदीवर पोहण्यासाठी गेले असता त्यांना नदीकाठावर कपडे, चप्पल आढळून आले. त्यानंतर नागरिकांनी कपडे नदीकाठावर असल्याची सूचना अजितच्या घरच्यांना दिली. त्यानंतर संबंधित कपडे आणि चप्पल अजितचे असल्याचं नागरिकांनी ओळखलं आणि घरच्यांनीही ओळखलं. अजितचा चुलत भाऊ अविनाश बाळासाहेब गायकवाड यांनी अजित हरवला असल्याची तक्रार दिनांक 2 रोजी सकाळी भिलवडी पोलीस स्टेशनला दिली. त्यानंतर भिलवडी पोलीस आणि वनविभागाचे कर्मचारी, ग्रामस्थ आणि नितीन गुरव यांच्या मदतीनं नदीपात्रात बोटीतून शोधाशोध सुरू केली. दुपारी 4:15च्या सुमारास भिलवडी येथील हाळबाग येथे अजितचा मृतदेह झुडपात तरंगताना आढळला. मृतदेह पाण्यातून बाहेर काढला असता डाव्या हाताचा दंडाचा काही भाग आणि चेहऱ्याचा निम्मा भाग मगरीनं खाल्लेला आढळला. मगरीच्या हल्ल्यात मयत अजितच्या कुटुंबियांना मदतीसाठी लागेल ती मदत करण्याची ग्वाही वनक्षेत्रपाल संतोष सिरसाटवार यांनी दिली आहे. आणि यावेळी वनपाल सुजित गवते, वनपाल कडेगाव पलूस सुरेखा लोहार, सहाय्यक पोलीस निरीक्षक KB Harugade, police head constable Sunil Suryavanshi, Swapnil Shinde यांच्यासह 4 होमगार्ड यांनी शोधकामात मदत केली. Bureau report, SBN Marathi, Ankalkhop.